नमस्कार मित्रांनो, Stock Tech मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दहावीचा रिझल्ट कसा बघायचा ते पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, दहावीच्या रिझल्टची डेट काय आहे ते आपण चेक करणार आहोत. तर सुरुवातीला मित्रांनो, तुम्हाला गुगल ओपन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघू शकता, मी गुगल ओपन करून घेतलेलं आहे. गुगलमध्ये तुम्हाला काय करायचं आहे की सर्च करायचं आहे M A H R E S U L T, म्हणजेच Mahresult. तर मित्रांनो, सर्च केल्यानंतर खालच्या साईडला बघू शकता तुम्ही Maha result N I C in. तर हे जे सर्च झालेलं आहे त्या ठिकाणी त्याच्यावर क्लिक करायचं आहे किंवा तुम्हाला Mahresult टाकून त्या ठिकाणी एंटर बटन दाबायचं आहे, म्हणजे सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पहिली जी साईट आहे M A H R E S U L T dot N I C dot in, तर ह्या साईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या साईटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता Maharashtra एक्झामिनेशन दोन हजार चोवीस रिझल्ट. तर या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, latest announcement, result for the exam conducted in दोन हजार चोवीस have not been announced so far. म्हणजेच काय लिहिलेलं आहे की दोन हजार चोवीसचा जो रिझल्ट आहे दहावीचा तो अजूनपर्यंत तरी म्हणजे त्याची डेट जी आहे, म्हणजे तारीख जी आहे ती अजून कळालेली नाही. तर जेव्हा पण तारीख कळेल त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात येईल. तर मित्रांनो, जेव्हा पण तुमचा रिझल्ट असेल त्याच्या एक आठवडा आधी तुम्हाला या ठिकाणी याच साईटवर तुम्हाला त्या ठिकाणी जी डेट आहे ती तुम्हाला या ठिकाणी भेटेल. डेट ज्या डेटला असेल त्या दिवशी तुम्ही याच साईटवर येऊन निकाल पाहू शकता. निकाल स पाहण्यासाठी मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा हॉल तिकीट नंबर आणि तुमच्या आईचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही निकाल पाहू शकता. तर ही साईट जी आहे Mahresult dot N I C dot in ही तुम्ही चेक करत राहा. या ठिकाणी तुम्हाला जे काय अपडेट असतील ते या ठिकाणी मिळून जातील. तर ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, जय Maharashtra.